तर हे नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या लकी ब्लॉग्समध्ये. मी आणि टुक्कू चाललो होतो आम्ही किराणा शॉपला थोडं नाश्त्याचं सामान घेण्यासाठी. तर आज घरी आहे पितृपाठांचा कार्यक्रम, त्यामुळे. त्यानंतर आला ताईचा कॉल, जे की विहारला दाखवत होत्या. विहार जो आहे मस्ती करत होता, बिट्टू त्याला खेळवत होती, तर त्यामुळे आम्ही त्यांच्याशी व्हिडिओ कॉलला बोललो. तर दादाची इच्छा झाली ड्रॉइंग बनवण्याची. तुम्ही बघू शकता, ती जी ड्रॉइंग आहे ते तर सध्या कंप्लीट झालेली नाही आहे. तर आपण चाललो आहे महेंद्र दादा यांच्या वर्कशॉपवर, जिथे गरबा वर्कशॉप असतो. आज तिथे खास म्हणजे गरबा कॉम्पिटिशन आहे, तर मी तिथे निघालो आहे. तुम्हाला तिथला काही परिसर दाखवतो, तर चला. तर आलो आहे आपण इथे वर्कशॉपला, जिथे की कॉम्पिटिशन होणार आहे. तुम्ही बघू शकता, सध्या तयारी झालेली आहे, बट आपले जे काही स्टुडंट आहेत ते सध्या काही आलेले नाही आहेत. तर तुम्ही बघू शकता की काही स्टुडंट आता काही प्रमाणात यायला लागले आहेत आणि काही स्टुडंट प्रॅक्टिस करत आहेत, कारण कॉम्पिटिशन असल्यामुळे थोडीसं नर्वसनेस असते. त्यांची फॅमिली पण आली आहे, मॅम पण आले आहेत, ज्या की आपले अँकर आहेत. तर गरबा स्टार्ट झालेला आहे, बट म्युझिक मी यामुळे नाही ठेवू शकत, कारण की कॉपीराईटचा इश्यू येतो. त्यामुळे मी जी काही ओरिजिनल सॉन्ग आहेत ते मी याच्यावरती नाही दाखवू शकत. तर कसा वाटला हा गरबा आणि कसा वाटला माझा ब्लॉग, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता वेळ आहे रिझल्टची.
Category goes to contestant number 29.